सांगलीत तरुणभारत स्टेडियम येथे अकरा ऑगस्टला ओबीसी एल्गार मेळावा. पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणाची दिशा बदलणारा ओबीसी एल्गार मेळावा सांगलीत अकरा ऑगस्ट या दिवशी होत आहे. गावागावात गावभेटी घेऊन लोकांमध्ये जनजागृती केली जात आहे. सातारा, सोलापूर जिल्ह्यातूनही ओबीसी बांधव उपस्थित राहणार आहेत. भटके विमुक्त अलुतेदार दार बलुतेदार या निमित्ताने संघटित होऊन मेळाव्याला येत आहेत. धन दांडग्यांनी दिवसाढवळ्या आमच्या आरक्षणावर डल्ला मारला आहे. या विरोधात सर्व आगरी, कोळी, लिंगायत आदी समाज एकवटत आहेत. ओबीसी आरक्षणाचे रणशिंग या मेळाव्यातून फुंकले जाणार आहे. ही लढाई आता पक्षाच्या पलीकडे पोहोचली आहे. या मेळाव्याला सर्व जाती धर्मातील लोक उपस्थित राहणार, अशी माहिती माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
राजकारणाची, समाजकारणाची दिशा बदलणारा रविवार दिनांक अकरा रोजी होणारा ओबीसी आरक्षण बचाव महाएल्गार मेळावा आता दोन दिवसांनी ठेपले ठेपलेला आहे. सगळ्या जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यामध्ये, सगळ्या शहरातील वॉर्डमध्ये ओबीसी सगळे नेते कार्यकर्ते अतिशय जोमाने या हा मेळावा यशस्वी करण्यासाठी कामाला लागलेले आहेत. आणि एक प्रचंड मोठा मेळावा जो आहे या सांगलीच्या इतिहासामध्ये एक धनगर समाजाचा मेळावा झाला होता एकोणीसशे नव्वद साली, शेंडगे बापूंनी तो मेळावा घेतला होता. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा कित्येक पट मोठा मेळावा जो आहे तो या अकरा तारखेला या सांगलीमध्ये शहरामध्ये होत आहे. सगळ्या समाज म्हणजे तेली, माळी, साळी, कोशी, कुंभार, धनगर, वडार, कुठलाही मुस्लिम असतील, लिंगायत असतील, सगळे समाज बांधव सगळे एक जिल्ह्यानं सगळ्या तालुक्यामध्ये बैठका सुरू आहेत, सगळ्या गाव भेटी सुरू आहे. त्याचप्रमाणे प्रचार यंत्रणा जी आहे ती सुद्धा पूर्णपणे कामाला लागलेली आहे. सांगली जिल्ह्यातीलच नाही तर शेजारचे जिल्हे जे आहेत त्यातील साधारणतः कोल्हापूर जिल्हा जो आहे, राधानगरी असेल, भुदरगड असेल, कोडोली असेल, त्या ठिकाणी शाहू शाहू शाहूगड वगैरे असेल, कोल्हापूर शहर असेल, इथून ह्या सगळ्या तालुक्यातून कोल्हापूरचे इचलकरंजी तालुका असेल, ह्या सगळ्या तालुक्यातून मोठ्या संख्येने ओबीसी बांधव जे आहेत ते ह्या मेळाव्याला या ठिकाणी येणार आहे. सोलापूर जिल्ह्यात सुद्धा मोठी तयारी चाललेली आहे. सांगोल्यातून जवळपास दोन अडीचशे गाड्या ज्या आहेत त्या एकट्या सांगोला तालुक्यात येणार आहे. अशा प्रकारे सातारा जिल्ह्यातून या सुद्धा या मेळाव्यासाठी मोठी मोठ्या संख्येनं ओबीसी बांधव या मेळावा यशस्वी करण्यासाठी येत आहेत. आणि अशा तऱ्हेने आपल्याला पाहायला मिळेल की कालच या ठिकाणी जरांगेची या ठिकाणी रॅली झाली आणि त्या रॅलीला अल्पसा प्रतिसाद जो आहे तो या जिल्ह्यामध्ये मिळाला, आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. आणि त्या कालच्या रॅलीमध्ये जरांगेने पुन्हा एकदा इथे येऊन आम्ही ओबीसीतूनच आरक्षण घेणार अशा प्रकारे या ठिकाणी पुन्हा एकदा ओबीसीच्या जखमेवरती मीठ चोळण्याचा कार्यक्रम जो आहे तो जरांगेंनी काल या ठिकाणी केलेला आहे. आज जरांगे कोल्हापूरला आहे, त्या कोल्हापूरला सुद्धा त्यांना प्रतिसाद मिळालेला नाही अशी आमची माहिती आहे. तर अशा प्रकारे एकीकडे जरांगेच्या ला जरांगेंना अल्पसा प्रतिसाद मिळत आहे आणि दुसरीकडे ओबीसीचे ओबीसीचे मेळावे मात्र जे आहेत त्यांना लाखोंचा प्रतिसाद जो आहे तो त्या ठिकाणी आपल्याला मिळताना दिसत आहे. आणि एकंदरीत या मेळाव्यासाठी आमचे नेते छगन भुजबळ साहेब हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून असणार आहेत. आमचे मुस्लिम समाजाचे नेते या ठिकाणी इथे जायकोडे असेल, शब्बीरभाई खास मुंबईहून या मेळाव्याच्या तयारीसाठी शबीर अन्सारीजी या ठिकाणी मुस्लिम ओबीसीचे देशातले सगळ्यात मोठे नेते ते सुद्धा या मेळाव्यासाठी इथं खास म्हणून बसलेले आहेत. या ठिकाणी ओबीसी, दलित, भटके मुक्त, आलुतेदार, बलुतेदार ही सगळी मंडळी जी आहे ती सगळी मंडळी पूर्ण ताकदीनिशी त्या ठिकाणी उतरणार आहे. या कार्यक्रमाची जे ओबीसीची जे गाणी जी आहे त्या गाण्याचा सुद्धा कार्यक्रम जो आहे जो ओबीसी वरती शीतल साठे आणि सचिन माळी यांचा कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम सुद्धा त्या ठिकाणी प्रेरणादायी कार्यक्रम जो आहे तो त्या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी आमच्या नगरसेविका नगरसेविका ताई आहेत, या दोन्ही नगरसेविकांनी या ठिकाणी बारा बलुतेदार त्यांचं जे प्रात्यक्षिक आहे ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्या उभ्या महाराष्ट्राला कळा कळायला पाहिजे की आम्ही कोण लोक आहे, हे आमचे आम्ही आमचं आरक्षण का वाचवलं पाहिजे, का या धनदांडग्यांनी आमच्या आरक्षणावर हल्लाबोल का नाही केला गेला पाहिजे, याची सगळे प्रात्यक्षिकं सुद्धा जे आहे त्या मेळाव्याच्या दृष्टी मेळाव्यामध्ये होणार आहे. आणि अशा तऱ्हे त्या पावणे चारशे गरीब जमातींचं आरक्षण जे आहे त्या गरीब आरक्षणाच्या वरती दिवसा ढवळ्या दरोडा टाकण्याचं काम जे आहे या महाराष्ट्रामध्ये झालेलं आपण पाहिलं आहे. आणि त्याच्या निषेधार्थ जे आहे या आता मेळाव्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीत हा जो सगळे सोयरेचा जी आर जो आहे तो आम्ही सरकारला काढू देणार नाही. आणि जर सरकारनं तशी हिंमत केली तर मग आता या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही सगळे नेते मंडळी त्या ठिकाणी भुजबळ साहेब आहेत, मी स्वतः आहे, हाके आहे, पडळकर साहेब, गोपीचंद पडळकर आज सकाळी त्या आमच्या बैठकीला त्या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि त्याचप्रमाणे वडेट्टीवारांना बोलवलेलं आहे, पंकजाताई मुंडेंना आम्ही बोलवलेलं आहे, टी पी मुंडे साहेब या ठिकाणी यायला लागले आहेत, आगरी कोळी समाजाचे नेते दशरथदादा पाटील असतील, जे डी तांडेल असतील, ही सगळी मंडळी जी आहेत ती यायला लागलेली आहेत. भटक्या उंचांचे नेते जे लक्ष्मणजी गायकवाड हे सगळे या ठिकाणी लिंगायत समाजाचे नेते म्हणून येत आहेत आणि सगळे मिळून आम्ही या ठिकाणी एल्गार करणार आहोत. आणि या मेळाव्यातून आम्ही सरकारला आणि मराठा समाजात सुद्धा आम्ही एक आव्हान करणार आहोत की मराठा आरक्षणाला आमचा विरोध मुळीच नाही, कालही नव्हता, आजही नाही, उद्याही नाही आहे. तुमचं पन्नास टक्क्याच्या वरचं जे आरक्षण आहे त्याला आमचा पाठिंबा आहे, पण तुम्ही ओबीसीतून आरक्षण जो आहे त्याचा हट्ट आपण सोडावा. आणि हे जरांगेच्या भूमिकेशी एकदम सगळे टोकाचा विरोध त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि त्यातूनही जर सरकारने हिंमत केली तर मग येणाऱ्या विधानसभेमध्ये या सरकारची दोन हात करण्याची तयारी जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रात ओबीसीची तयार तयारी सुरू केली आहे. एकीकडे राजकीय आरक्षणाची आमचं सत्यानाश झालेलं आहे, दुसरीकडे आता जे शिल्लक आहे आरक्षण जे आहे ते शिक्षणामधलं, नोकऱ्यामधलं आहे, ते तरी जर वाचवलं गेलं पाहिजे. अशा प्रकारची भावना जी आहे आज सकाळी आमची माळी मंगल कार्यालयामध्ये आज नियोजन बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सगळे जवळपास ओबीसीचे नगरसेवक, सगळे नेते मंडळी त्या ठिकाणी होते. गोपीचंद पडळकर त्या ठिकाणी होते, शबीरभाई अन्सारी सुद्धा होते. आणि अशा प्रकारे त्या बैठकीमध्ये हा मेळावा न भूतो न भविष्यती करून पुन्हा एकदा ओबीसीच्या अस्मितेचा जागर जो आहे तो या पश्चिम महाराष्ट्रातला जागर या सांगलीमधून पुकारायचा एक रणशिंग जे आहे, हे रणशिंग सुद्धा जो आहे सामाजिक न्यायाच्या लढाईचं रणशिंग, हे सुद्धा या मेळावा मेळाव्यामधून आमचे सगळे नेते मंडळी मिळून या ठिकाणी फुंकणार आहे.
मात्र काल जरांगे पाटील यांनी सांगितलं की छगन भुजबळ यांना घेऊन जे प्रचाराला येतील किंवा कार्यक्रमाला येतील त्यांचा आपल्याला करेक्ट कार्यक्रम करायचा आहे. मग उद्या जरांगे पाटलांनी तुमचा एक करेक्ट कार्यक्रम केला तर?
हे पहा या ठिकाणी हे पहा कोण कुणाचा करेक्ट कार्यक्रम करणार आहे हे सगळं आता येणाऱ्या येणाऱ्या ज्या विधानसभा या लागलेल्या आहेत. जर ओबीसी आरक्षणाला जो कोणी विरोध करेल त्याला पाडणार ही जर भाषा होणार असेल तर तीच भाषा जी आहे त्याच भाषेत आम्हालाही उत्तर त्या ठिकाणी द्यायला लागेल. कारण आमचे आरक्षण जे आहे ते वाचवण्यासाठी आम्हाला कुठल्याही भूमिकेत आम्हाला जावं लागेल. कारण ही लढाई आता पक्षाच्या पलीकडे गेलेली आहे. ही आमच्या अस्मितेची लढाई, आमच्या मुलाबाळांच्या भविष्याची लढाई आहे. एक धनदांडगा समाज उठतो, दहा दहा लाख गाड्या काय घेतो, त्या ठिकाणी दोन दोनशे जेसीबी कोट्यावधी रुपयाचं पाणी काय पितो. आणि अशा धनदांडग्या समाज जो आहे या गरीब समाजाच्या आरक्षणावरती हल्लाबोल करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये निघत असेल तर आम्ही काही कमी नाही. आम्ही आमचंही आरक्षण जे आहे आंदोलन जसं जरांगेचं झालं तसं हाकेंचं आरक्षण तोडीस तोड हाकेंचं आरक्षण सुद्धा ओबीसीच्या वतीने त्या ठिकाणी झालेलं आहे. त्या ठिकाणी वाघमारे असतील, त्या ठिकाणी मंगेश ससाणे असतील, या ठिकाणी सांगलीमध्ये सुद्धा दोन तोड्याने चार दिवस आमरण उपोषण जे आहे त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे आंदोलनामध्ये सुद्धा आम्ही कुठेही कमी पडणार नाही. आम्ही रस्त्यावरती लढाई चालू केलेली आहे. तर आता दूध का दूध पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. सरकारला सुद्धा कळू शकेल की ओबीसीच्या आरक्षणाला जर धक्का लावायची हिंमत हे कुठलाही सरकार जे आहे ते करू शकणार नाही. कारण जो ओबीसी के हित की बात करेगा वही इस राज्य में राज्य करेगा, या भूमिकेशी सगळे समाज जे आहेत ते या ठिकाणी आले आहेत. त्यामध्ये मुस्लिम समाज असेल, दलित समाज असतील, लिंगायत समाज असतील, सगळे दलित बांधव असेल, एस बी सी असेल, सगळ्यांनी मिळून आता जे आरक्षणवादी जे आहेत ते सगळे एकत्र येऊन या संकटाशी जे आहे ते सामना करून सरकारला सुद्धा जो आहे तो आम्ही घेराव घातल्याशिवाय राहणार नाही.
नुसार तीस वर्षापूर्वीच जेव्हा महाराष्ट्रात मंडल आयोगची अंमलबजावणी झाली तेव्हापासून मुस्लिम समाजाला या वर्ग म्हणून सवलती मिळतात आणि महाराष्ट्रात नव्वद ते पंच्याण्णव पर्सेंट मुस्लिम समाज याचा फायदा घेऊन आलेला आहे. बार बार लोक मुस्लिम समाजाबद्दल म्हणतात, आता आतापर्यंत कोणी म्हणत नव्हतं, पण आता जरांगे म्हणू लागलेले आहे की मुस्लिम समाजाला आम्ही, अरे मुस्लिम समाजाला मिळू लागलेलं आहे, मंडळ आयोगने दिलेलीच आहे, त्यामुळे मुस्लिम समाजाला देत आहे ते आम्हाला माहीत नाही, पण पूर्ण ताकदीने मी परवा दिवशी एल्गार मेळावा प्रकाश शेंडगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या सांगली जिल्ह्यामध्ये ठेवलेला आहे. सर्व नेत्यांचे नाव सांगितलेले आहे, मी पुन्हा सांगत नाही आहे. आणि भुजबळ साहेब तर येणारच आहेत, सर्व येणार आहे. आणि मुस्लिम समाज फार जोमाने पूर्ण जिल्ह्यामध्ये नाही, मी आता साताऱ्यामध्ये होता, सोलापूरमध्ये येऊन आलो, सांगोल्याला गेलो होतो, रात्री इस्लामपूरला मध्ये मी मिटिंग घेतलेली. इस्लामपूरमध्ये फार चांगला सर्वकडे चांगली मिटिंग झालेली आहे. पूर्ण महाराष्ट्राचे, पश्चिम महाराष्ट्राचे पाच जिल्ह्यातून भरपूर संख्येने ओबीसी समाजामध्ये जे मुस्लिम समाज मोडतात ते फार जोरामध्ये येणार आहे. आणि अण्णाने जे यांच्या नेतृत्वाखाली हे एकच नाही आहे, सात आठ फार मोठमोठाले रॅली महाराष्ट्रामध्ये लाखोचे रॅल्या झालेली आहे. मी त्याचा संयोजक होता. आणि उद्याचाही जे आमचा मेळावा आहे, लोक हजारो ते लाखोच्या संख्येने येईल हे आम्हाला शाश्वती आहे.
की आमच्या आरक्षणासाठी भांडा जरांगेंना, तर मुस्लिम समाज नेमका मराठा समाजाच्या त्या जरांगेच्या पाठीशी आहे की ओबीसीच्या पाठीशी आहे, एवढं सांगा. कारण काल एकीकडे मागणी केली तुमच्या समाजानं,
कारण प्रत्येक समाजामध्ये काही ना काही असतं. बोलतात काय असं मुस्लिम समाज आहे, मी म्हणतो ना की नव्वद ते पंच्याण्णव पर्सेंट मुस्लिम समाज ओबीसी मध्ये मोडतात, तर कोणता मुस्लिम समाज जाणार? पण असतातच सध्या समाजामध्ये गेले असतील काही, पण कोणतरी गेले असतील.
उपोषणाला गेला.
समाज ओबीसीच्या या लढ्यामध्ये आहे का कसा?
आता उद्या उद्या आपल्याला माहीत पडेल मुस्लिम समाज कोणाकडे आहे. उद्या मेळावा होऊ लागलेला आहे, नक्कीच येईल समज मुस्लिम समाज कोणाकडे आहे.
मंडल आयोगामधूनच मुस्लिमांना आरक्षण दिलेलं आहे,
आणखीन काय प्रश्न?
राईट राईट
बरोबर आहे. मग वेगळ्या आरक्षणाची गरज आहे असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही आम्ही काही मागतच नाही, मिळू लागलेला ना.
आणखीन काय प्रश्न विचारायचे काय?
माहीत नाही त्यांना.
एकोणतीसला आम्ही मग आमची भूमिका जाहीर करतो, हे नेमकं काय चाललंय?
पण जरांगेंच्या मागण्या ह्या प्रत्येक महिन्यामध्ये बदलत असतात. पुन्हा इथं जे मराठा समाजात नोंदी सापडतील त्यांना आरक्षण द्या, त्यांना ओबीसी म्हणून घ्या, कुणबी नोंदी करा. आणि त्या छोट्या पण काय असतील म्हणून आम्ही त्यांना विरोध केला होता, पण त्यानंतर त्यांच्या मागण्या बदलत गेल्या. त्या आधी निजाम सांगितलं, नंतर सरसकट मराठा, नंतर संपूर्ण महाराष्ट्र, त्यानंतर पुन्हा काय सगळी सोयरे, सगळे सोयरेचा जी आर, त्यानंतर गडगोल, सगळे सोयरे, अशा प्रत्येक महिन्यात त्यांच्या त्यांच्या मागण्या बदलत चाललेल्या आहेत. आता तर मागणी जर ऐकाल तुम्ही, आता ते तीन तीन आरक्षण मागतायत, एक नाही दोन नाही, आता तीन आरक्षण पाहिजे. ते कुठले तीन? एस सी बी सी पण पाहिजे, ई डब्ल्यू एस पण पाहिजे आणि कुणबी दाखले पण पाहिजे. म्हणजे घटनेमध्ये काय हा ही घटना, ह्या घटनेचं राज्य आहे, घटनेनुसार एका समाजाला एकच आरक्षण मिळू शकतं. आता हे त्यांना सांगायचं पुढे मराठा समाजामध्ये काय विचारवत आहेत की नाही? तीन तीन आरक्षण तुम्ही मागताय आणि ह्या गरीब जमातीचं आरक्षण मागताय की नाही, ई डब्ल्यू एस आम्हाला दिलंच पाहिजे, ते रद्द करायचं नाही, नाही हे एस सी बी सी पण चालू ठेवा. तिकडे कुणब्यांचे दाखले ते बोगस दाखले सगळे रद्द करण्यासाठी आम्ही कोर्टात याचिका दाखल केलेली आहे. जो दोन हजार चारचा जो जी आर आहे, जो कुणबी मराठा मराठा कुणबी जो आहे त्या त्याला सुद्धा आम्ही न्यायालयात आव्हान दिलेलं आहे. त्यामुळे ते सुद्धा आम्ही रद्द होणार आहे. आणि हे जे बोगस दाखले दिलेले आहेत पन्नास लाख सत्तावन्न लाख जे काय सांगतायत ते सगळे दाखले जे आहेत ते सगळे दाखले रद्द करण्याची मागणी जी आहे आजच्या मेळाव्यामध्ये अकरा तारखेच्या मेळाव्यात आम्ही करणार आहोत. आणि जर सरकारने सत्तावन्न लाख जे बोगस कुणबी दाखले दिलेले आहेत ते रद्द नाही केले तर सरकारने सुद्धा जे आहे दोन हात करण्याची तयारी जी आहे ते ओबीसी बांधव करत आहे. तर शेवटी आम्हाला आमच्या मुलाबाळांचं भविष्य जे आहे ते सुद्धा महत्वाचं आहे ना. आज मराठा समाजाचं आरक्षण ई डब्ल्यू एस आरक्षण जे घटनात्मक आरक्षण आहे साडेआठ टक्के आरक्षण त्यांनी घेतलं आहे, त्याच्याशिवाय दहा टक्के वेगळं आरक्षण जे आहे आता वेगळा कायदा करून तेही त्यांनी केलेलं आहे. एकीकडे ते म्हणतात की आम्ही मागासवर्गीय आहे आणि दुसरीकडे ई डब्ल्यू ची ओपन कॅटेगरीतलं आहे ते पण पाहिजे म्हणताय. म्हणजे त्यांना काय सगळंच पाहिजे का? उद्या शेड्यूल कास्ट पण मागतील, उद्या शेड्यूल ट्राईब पण जरांगे मागतील, काय भरोसा नाही. त्यांच्या मागण्या प्रत्येक प्रत्येक महिन्याला अशा मागण्या बदलत आहेत की जेणेकरून इथे काय खिरापताच्या आरक्षणाची अशा प्रकारचं ज्या मागण्या आहेत त्यांना संपूर्ण ओबीसी समाजाचा विरोध आहे. आणि कुठल्याही वेळेस आम्ही एक टक्का सुद्धा ओबीसी आरक्षणाला जे आहे आम्ही धक्का लागू देणार नाही. शेवटी राजकारणाच्या पलीकडे जाऊन काय निर्णय घ्यावे लागतील तर ते सुद्धा आम्ही करू. आणि हा ओबीसी जो आहे तो रस्त्यावरची लढाई, राजकीय लढाई आणि न्यायालय लढाई जी आहे ते पूर्ण तयारी जी आहे ते आम्ही करून ही लढाई जी आहे ते आम्ही जिंकल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
तुमच्या
जरांगे पाटला मग असं को- कोण आहे की ते एवढं भूमिका घेतात?
तेव्हा सुरुवातीला जरांगे साहेबांचं आंदोलन जे आहे ते मराठा समाजाला त्यातल्या त्यात गरीब मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी होतं, असे एकत्र भूमिका होती. पण आता जे बघितलं तर आता त्यांची त्यांची मागणी ते राजकारणाकडे चाललेली आहे. आरक्षण द्या नाही तर ह्याला पाडू नाही तर त्याला पाडू, पाडायची भाषा जी आहे ती राजकारणामध्ये शेवटी जनता ठरवते. कोण कुणाला जिंकून आणणार किंवा कोण कुणाला निवडून आणणार हे जनता ठरवत असते. ते प्रकाश शेंडगे ठरवत नाही किंवा जरांगे ठरवत नाही किंवा मुख्यमंत्री ठरवत असतो. त्यामुळे ह्या पाडापाडीची भाषा, उभा करण्याची भाषा हे जे जे काय सुरू आहे त्याच्यावरून जरांगेंचं जे आहे ते आता आता त्यांचं जे सामाजिक न्यायाची चळवळ जी आहे ते आता राजकीय चाल चळवळ जी आहे तिच्याकडे चाललेलं आहे हे स्पष्टपणे दिसून येत आहे. आणि म्हणूनच त्या ठिकाणी जरांगेंना बराचसा विरोध जो आहे तो आता मराठा समाजातून व्हायला सुरू झालेला आहे.
तुमच्या नेत्यांच्यावर सातत्य
असं आहे की भुजबळ साहेब गेले पस्तीस वर्षे ही लढाई जी आहे ती ओबीसी समाजाकडून लढत आहे. या संपूर्ण या कॅबिनेटमध्ये मंत्र मंत्रिमंडळामध्ये छगन भुजबळ साहेब हे असे एक आहे की ओबीसीची बाजू लावून धरतायत आणि म्हणून त्यांनी भुजबळांना टार्गेट केलेलं आहे. पण आम्ही सगळे जे आहे आमचे नेते भुजबळ साहेब आहे, ते कुठल्या पक्षात आहे त्याचा आम्हाला देणं घेणं नाही. ते आमचे नेते आहेत, आमचा मसी आहे आणि त्यांच्या केसाला सुद्धा धक्का जो आहे तो आम्ही कुठल्याही वेळी लावू देणार नाही. सगळा समर्थ ओबीसी समाज जो महाराष्ट्रातला जो आहे लोक विकृत असले वेगवेगळ्या पक्षामध्ये, पण भुजबळ साहेबांच्या पाठीमागं आम्ही सगळे खंबीरपणे ठामपणे उभा आहे.
नाही, या या
सांगितलं की अशा अशा तऱ्हेने कावळ्याने श्राप दिला म्हणून काय गायी मरत नसते. काय कळलं का? शेवटी जनता ही महत्त्वाची आहे, घटना महत्त्वाची आहे आणि घटनेला धरून जे काय कोणी कोणी मागणी करत असेल तोच फक्त. नाहीतर मणिपूर काय झालं, मणिपूरमध्ये एवढं एवढं सगळं दंगल होऊन आरक्षण मिळालं का? काय झालं राजस्थानमध्ये? गुज्जर समाजाने साडेपाचशे त्या ठिकाणी त्यांचे बलिदान दिले, मिळालं का आरक्षण? शेकडो ट्रेन, शेकडो बसेस जळल्या, काय झालं? आरक्षण मिळालं नाही. बस जाळून किंवा रस्ते जाळून किंवा आमदारांची घरे पेटवून किंवा ओबीसीची घरे पेटवून हे आरक्षण मिळत नसतं. हे संविधानिक आरक्षण आहे. एक तर त्यांना मागासवर्गीय आहे म्हणून म्हणावं लागेल किंवा मागासवर्गीय नाही म्हणून म्हणावं लागेल. या दोनच रस्ते जे आहेत त्यात मागासवर्गीय व्हायचं म्हटलं तर मराठा समाजाला तेवढं सोपं नाही. आठ आयोगाने त्यांना मागास, ह्या मराठा समाज मागासला नाही हे सिद्ध झालेलं आहे. सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा हा समाज मागासला नाही हे सिद्ध झालेलं आहे. पण तरीसुद्धा शासनाच्या माध्यमातून बॅकडोर एंट्री हा म्हणून हे कुणब्याचे दाखले घेऊन घुसण्याचा प्रकार जो सुरू आहे त्याला मात्र ओबीसी हा हा पूर्ण टोकाचा विरोध करेल आणि ते त्यांचं जे ध्येय आहे ते आम्ही गाठू देणार नाही. आमचा एक टक्का सुद्धा आरक्षणाला आम्ही धक्का लावू देणार नाही म्हणजे नाही. मिळालं पाहिजे. ही ही मागणी फक्त दंडुकेशाही चालू आहे, दडपशाही चालू आहे, हुकुमशाहीवरती चालू आहे की त्या ठिकाणी त्यांचे आमदार सगळे जास्त. या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये बघितलं तर आज बहुतेक सगळे आमदार मराठा समाजाचे आहेत किंवा खासदार मराठा समाजाचे आहेत. एकाही आमदारांना खासदारांना कधी ओबीसीचं आरक्षण जे आहे ते वाचलं गेलं पाहिजे, त्यांना धक्का लागता कामा नये अशी भूमिका ह्या सांगली जिल्ह्यातल्या एकाही आमदाराने, मराठा आमदारांनी घेतलेली नाही किंवा खासदारांनी सुद्धा घेतलेली नाही. त्यामुळे आता ह्यांचं काय करायचं उद्या हे ओबीसी समाज नक्कीच करेल, परंतु संविधानात्मक मार्गाने जे आहे आमची आरक्षणाची लढाई जी संविधानिक मार्गाने चालू आहे, आम्ही कुणाचं आरक्षण आम्ही मागत नाही, हिसकावून घेत नाही आहे. आणि त्यामुळं जे काय मराठा समाजाचं आरक्षण लढाई जी आहे ती एका भरकटलेल्या स्थितीत आता गेलेली आहे असं म्हणायला का हरकत नाही आहे. कारण त्यांचं संविधानात्मक आरक्षण जे आहे ते घटना दुरुस्ती करून पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण घेणं यात एकमेव मार्ग आहे. नाहीतर ई डब्ल्यू एस जो आहे मराठा समाज गरीब समाजाला ई डब्ल्यू एस आरक्षणाचा मार्ग कालही मोकळा आहे, आजही मोकळा आहे आणि उद्याही असणार आहे. त्यामुळे ई डब्ल्यू एस आरक्षण त्यांना घेणं हे त्यांच्या समाजाच्या हिताच्या साडेआठ टक्के आरक्षण हे त्यांनी घेतलेलं आहे. पण जो मराठा कुणबी दाखला घेईल त्याचं ते ई डब्ल्यू एस आरक्षणाला तो मुकणार आहे.
कोण आहे? हां हां बोला बोला.
पश्चिम महाराष्ट्रातील समाजकारण आणि राजकारणाची दिशा बदलवणारा ओबीसी आरक्षण महाएल्गार मेळावा सांगलीमध्ये दिनांक अकरा रोजी दुपारी तीन वाजता तरुण भारत स्टेडियमवरती या ठिकाणी होत आहे. या मेळाव्यासाठी सांगली जिल्ह्यातून कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, या सगळ्या जिल्ह्यातून लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी ओबीसी बांधव जो आहे त्या ठिकाणी मेळाव्यासाठी उपस्थित राहत आहे आणि एक ऐतिहासिक मेळावा या सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही घेत आहोत. या मेळाव्यासाठी आमचे नेते छगन भुजबळ साहेब प्रमुख मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी येणार आहेत. त्या ठिकाणी मी स्वतः आहे, वडेट्टीवार साहेब त्यांनाही आम्ही आमंत्रित केलेलं आहे, पंकजा मुंडे सुद्धा त्यांनाही आमंत्रित केलेलं आहे, गोपीचंद पडळकर आहे, लक्ष्मण हाके आहे, त्याचबरोबर ससाणे, मंगेश ससाणे सगळे उपोषणकर्ते त्या ठिकाणी आहेत. आणि त्याचप्रमाणे वंजारी समाजाची तोफ म्हणले जाईल असे आमचे टी पी मुंडे सर त्या ठिकाणी येणार आहेत. आगरी कोळी समाजाचे नेते, भटके विमुक्तांचे नेते लक्ष्मण गायकवाडजी त्या ठिकाणी येणार आहेत. अशा तऱ्हेने आणि मुस्लिम समाजाचे आमचे शब्बीर अन्सारी, हे एक इक्बालबाई, त्या पट्टू गवंडी, हे सगळी आमची मुस्लिम समाज नेते मंडळी सुद्धा मोठ्या ताकदीने या मेळाव्यामध्ये एकत्रितपणे आपल्या झालेली दिसतील. आणि एकत्रितपणे ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही परिस्थितीत धक्का लागता कामा नये, या ठिकाणी सगळे स्वयंचा जे आर जो कुठल्याही परिस्थितीत काढता कामा नये आणि बोगस कुणबी दाखले जे दिलेले आहेत ते सगळे बोगस कुणबी दाखले ते रद्द झाले पाहिजेत, अशा प्रकारची मागणी जी आहे ती मागणी आमची या मेळाव्यातून आमची होणार आहे. या मेळाव्यातून आम्ही सरकारला इशारा देणार आहोत की कुठल्याही परिस्थितीत जर सरकारने जर अशी हिंमत दिली केली किंवा आम्ही सगळे सगळे सर्वेचा जी आर काढून किंवा कुणब्यांचे दाखले जे आहेत ते आणखी देण्याचं त्यांनी चालू ठेवलं, मग सरकारची सुद्धा दोन हात करायची तयारी जी आहे हा ओबीसी समाज त्याची सुद्धा तयारी करत आहे. शेवटी पक्षांच्या पलीकडे ही लढाई गेलेली आहे. आमच्या मुलाबाळांचं भविष्य जे आहे ते त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत त्याला धक्का लागता कामा नये आणि आमचं अस्तित्व जे आहे या ठिकाणी अस्तित्वाला सुद्धा धोका आमचा निर्माण झालेला आहे. हा गरीब पावणे चारशे गरीब जमातींचं हे आरक्षण आहे. त्यात तेली, माळी, साळी, कोचे, कुंभार, धनगर, वडार, मुस्लिम ओबीसी, दलित ओबीसी, लिंगायत ओबीसी हे सगळे ओबीसी जे आहेत हे गाव कुसावा राहणारे ओबीसी आहेत आणि त्यांच्या मुलाबाळांचं आरक्षण जे आहे ते खंडांडगे सत्ता सत्ताधीश आहेत त्या माध्यमातून जर हिसकावून घेणार असेल तर ओबीसी आता स्वस्थ बसणार नाही, तो पूर्ण जागा झालेला आहे. आणि म्हणून स्वतःच्या अस्तित्वाची लढाई जी आहे त्यात रस्त्यावरची लढाई आता ओबीसीने सुरू केलेली आहे. आणि त्यातूनच हा सांगलीचा मेळावा जो आहे एक ऐतिहासिक मेळावा जो आहे या सांगलीमध्ये हा ओबीसीचा होणार आहे. आणि त्यातून ओबीसीचं पूर्ण राजकीय आणि सामाजिक भविष्य जे आहे ते पूर्ण आमच्या हातात येणार आहे. आणि जर कोणी या आरक्षणाला धक्का लावायची हिंमत सरकारने केली किंवा जरांगे सांगतायत तसं जर त्यांना त्यांचा जी आर काढून काढला तर मात्र आम्ही सुद्धा जे आहे या सरकारचे आमदार जे पाडायची तयारी जी आहे ती सुद्धा ओबीसीने केलेली आहे. आम्हाला त्या बाबतीत लढायचं नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या गरीब समाजाचं आरक्षण त्याला तुम्ही हा धक्का लावू नका. पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण मराठा समाजाला घ्यायचं आहे, त्याला आमचा विरोध नाही, ते त्यांनी घ्यावं, ई डब्ल्यू सी घ्यावं, पण आमच्या गरीबा गरिबांच्या आरक्षणाला जे आहे त्यांनी हात लावू नये एवढीच आमची मागणी आहे. आणि त्यातला सत्तावीस टक्क्यामधला एक टक्कासुद्धा आरक्षणाला धक्का लावू देणार नाही असा एल्गार जो आहे तो आम्ही या अकरा तारखेच्या मेळाव्यात आम्ही करणार आहोत.